चरणी लक्ष लागो रे. सीताराम राम चरणी लक्ष लागो. धरती मन हे लाविता संत आम्हा. धरती मन हे लाविता संत आम्हा. काम क्रोधादिक जाती निज धामा. काम क्रोधादिक जाती निज धामा. ओ बाळकृष्ण चरणी लक्ष लागो रे. राजा राम राम चरणी लक्ष लागो रे. सीताराम राम चरणी लक्ष लागो रे. सारा सार वसविता सद्गुरुराया हो. सारा सार वसविता सद्गुरुराया हो. मंगलधाम जीवन नरहरि पाया हो. मंगलधाम जीवन नरहरि पाया हो. बाळकृष्ण चरणी लक्ष लागो रे. राजा राम राम चरणी लक्ष लागो रे. सीताराम राम चरणी लक्ष लागो रे. सत्रूप चिन्मय नारायण चित्त ध्याऊ. सत्रूप चिन्मय नारायण चित्त ध्याऊ. तन्मय होनी बलवंत प्रेमे गाऊ. तन्मय होनी बलवंत प्रेमे गाऊ. ओ बाळकृष्ण चरणी लक्ष लागो रे. राजा राम राम चरणी लक्ष लागो रे. सीताराम राम चरणी लक्ष लागो रे. म्हणा. राम राम सीताराम राम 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 सीताराम सीता राम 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 सीताराम सीता राम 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 राजा राम सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम राम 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 राजा राम सीताराम राम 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 राजा राम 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 सीताराम सीताराम, राम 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 सीताराम, राम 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 राम. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, अंबा माता की जय, मंगलमूर्ती मोरया. जय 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 रघुवीर समर्थ. काय वानू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे. काय वानू आता न पुरे ही वाणी, काय वानू आता न पुरे ही वाणी. थोरी सांडिली आपुली परीसे, थोरी सांडिली आपुली परीसे, नेनेसियो कैसे लोखंडासी, नेनेसियो कैसे लोखंडासी. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा विभूती, देह कष्टवीती पर उपकारे, देह कष्टवीती पर उपकारे. वृद्धांची दया हे भांडवल संता, वृद्धांची दया हे भांडवल संता, आपुली ममता नाही देई, आपुली ममता नाही देई. तुका म्हणे सुख पराविया सुखे, तुका म्हणे सुख पराविया सुखे, अमृत हे मुखे स्रवतसे, अमृत हे मुखे द्रवतसे, काय वाणू आता न पुरे ही वाणी, काय वाणू आता न पुरे ही वाणी, न पुरे ही वाणी, न पुरे ही वाणी. गळ्यात वीणा आणि हातामध्ये चिपळ्या, मुखामध्ये सदैव विठ्ठल नामस्मरण करणारे असे हे आपले तुकाराम महाराज. अहो, यांचा जन्म देहूत झाला आणि देहूतच ते पावनही झाले आणि इतरांचे देहू पावन केले. जसे तुम्ही आम्ही सर्वच जण देहूत जन्माला येतो बरं, पण देहूत जन्माला आलेला त्यांचा देह आणि आपला देह त्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. मुकुटमणी संतांचा, मुकुटमणी संतांचा, शिव शिव तुकया म्हणून ये वाणी, शिव शिव तुकया म्हणून ये वाणी, नेले जड वैकुंठी, नेले जड वैकुंठी, विठ्ठल विठ्ठल म्हणून ये वाणी. यांचा जन्म वाणी जातीत झाला बरं, पण म्हणून यांना कुणीही वाणी वाणी म्हणून हिनवू नये. अहो, मुकुट हे तर राजाचं शिरोभूषण आणि या मुकुटातला मणी, या मुकुटातलं रत्न, या मुकुटातला हिरा म्हणजे आपले तुकाराम महाराज बरं. कितीही मोठ्या आणि चांगल्या उत्तम अशा कीर्तनकारांनी कीर्तन केलं, पण त्यात जर तुकारामांचे अभंग, तुकाराम महाराजांच्या ओव्या किंवा तुकाराम महाराजांचं काव्य नसेल तर त्याला कीर्तनच म्हणू नये, असा मोठा अधिकार ज्या तुकाराम महाराजांचा असे आपले तुकाराम महाराज बरं. आपल्याला सांगतात आहे, काय वाणू आता न पुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवीत असे.
संतांचं वर्णन करायचंय, संतांचं गुणगान गायचंय, पण काय होतंय, आपली वाणी अतिशय प्रेमामुळे आनंदाने आपली वाणी कुंठित होते, शब्द मुखाबाहेर पडत नाही आणि कंठ दाटून येतो. अशा वेळेस आपण काय करतो बरं, तर त्या पूज्य व्यक्तीच्या पाया चरणाशी मस्तक विनम्र करतो, त्यांना नमस्कार करतो बरं का. आणि हेच तुकाराम महाराजांना म्हणायचंय, काय सांगू आता न पुरे ही वाणी. कितीही आपण म्हटलं तरी आपल्या मुखातून अति आनंद झाला की मुखातून शब्द पडत नाही, अश्रू वाहू लागतात. आता थोरी व सांडिली, पुढच्या चरणामध्ये तुकाराम महाराज काय म्हणतात, थोरी व सांडिली आपुली परिसे, थोरी व सांडिली आपुली परिसे, नेणे सिओ कैसे लोखंडासी, नेणे सिओ कैसे लोखंडासी. थोरी व सांडिली आपुली परिसे. परीस असं म्हणतात श्रोते हो, असं म्हणतात की परिसाचा स्पर्श होताच लोखंडाचं सोनं होतं. आपल्या कक्षेत येणाऱ्या प्रत्येक लोखंडाच्या कणाचं परीस सोनं करतात. मग एवढा मोठा अतिशय उत्तम असा हा परीस असं म्हणतो का हो, या लोखंडाला मी कसा ठेवू, असा आपला मोठेपणा विसरून तो या परीस लोखंडाचं सोनं करतो. आणि त्याचप्रमाणे संत सुद्धा आपल्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं कल्याण करतात आणि त्यांचा उद्धार करतात. एकदा असं झालं, संतोबा आपल्या छोट्याशा नातवंडाला मांडीवर घेऊन उन्हामध्ये बसले होते. इतक्यात महाराज तिथे आले. म्हणतात ते, संतोबा, अरे संतोबा, हाक मारली. संतोबा बाहेर आले. बघतात तर महाराज दारात आलेले आहेत. महाराजांना नमस्कार केला आणि त्यांना घरात आणलं. अहो, कांबळ्याची फाटकी बाजू खाली केली आणि धडकी बाजू वर केली. त्यांना पाणी दिलं, बसायला सांगितलं. अहो, याला म्हणतात प्रपंच बरं का. आजकाल कोणी कोणाकडे आलेला आवडतही नाही, अशी स्थिती आहे सध्याची. पण एवढा आदर सत्कार केला आणि बसायला विनंती केली.
पण महाराज काय म्हणतात? महाराज म्हणतात, अरे मी बसायला नाही आलो, तुला सांगायला आलोय. आता आपल्या वारी जवळ येत चालली आहे, येणार ना तू वारीला? ते संतोबा म्हणतो, महाराज आलो असतो हो, मलाही खूप आनंद झाला असता, पण तुम्ही बघताय ना हे नातवंड किती आजारलंय, पडसेल आहे, सर्दी झाली, खोकला झालाय, शिवाय हे नातवंड माझ्याशिवाय राहतच नाही, तर याला टाकून मी कसा येऊ वारीला? महाराज म्हणले, ठीक आहे, या वर्षी जाऊ दे, पण पुढल्या वर्षी मात्र नक्की यायचं. पुढल्या वर्षी नेहमीप्रमाणे परत गेले विचारायला, संतोबा अरे वारीची वेळ आली, यायचंय ना तुला? तेव्हा संतोबा म्हणतात, कसं येणार, 20 सेर दूध देणारी दुभती गाय परवाच मेली, आता मात्र या कुटुंबाचं कसं चालणार, मला फार काळजी वाटते, आणि असं सगळं सोडून मी कसा येऊ, कुटुंबाला वाड्यावर सोडून मी कसा येऊ? महाराज म्हणतात, ठीक आहे, पुढल्या वर्षी तरी ये. अशा याच्या प्रापंचिक अडचणी किती वर्ष चालल्या हो? अहो थोडी फाटकी नाही. महाराजांनी संतोबाचा उंबरठा 12 वर्ष झिजवला, पण तरी सुद्धा त्या प्रपंचातून तो काही बाहेर निघाला नाही. तेव्हा महाराजांच्या लक्षात आलं की कसंही करून या संतोबाला या प्रपंचाच्या चिखलातून बाहेर काढलंच पाहिजे. मग नित्याप्रमाणे संतोबा आपल्या नातवाला घेऊन खेळवत होते अंगणात. इतक्यात जोर जोरात ओरडण्याचा आवाज आला, वाचवा रे वाचवा, मला वाचवा रे वाचवा. संतोबाने थोडासा कानोसा घेतला, आवाज तर ओळखीचा वाटतोय. बरं निरखून पाहिलं, निरखून आवाज घेतला, मग लक्षात आलं हा तर महाराजांचा आवाज आहे, आणि हे का असं ओरडताय, वाचवा रे वाचवा रे. दारात गेले, पाहतात तो काय, मोठ्या वडाच्या झाडाच्या फांदीला महाराज लोंबकळत आहेत आणि म्हणतायत, अहो वाचवा हो, वाचवा वाचवा. संतोबा सगळ्या गर्दीला दूर सारून झाडाच्या जवळ गेले. महाराजांना म्हणले, महाराज असं तुम्ही का करताय? तुम्ही जगाला ज्ञान देणारे, जगाला उपदेश करणारे असे तुम्ही, आणि तुम्हाला एवढंही लक्षात येत नाही का हो? अहो या फांदीने तुम्हाला धरलंय का तुम्ही फांदीला धरलंय? महाराज म्हणतात, हा मला या फांदीने धरलंय म्हणे. तेव्हा अहो सोडा म्हणजे सुटेल.
हेच ऐकलं आणि महाराजांनी झाडावरून उडी मारली. जवळ आले संतोबाच्या, त्याच्या पाठीवरून डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणले, अरे संतोबा, तू खरंच चांगला आहेस रे, शहाणा आहेस, तुला सगळं कळतं. अरे जे मी तुला सांगतोय तेच तर तू बोललास ना आता. तू काय म्हणलास? सोडा म्हणजे सुटे. अरे हेच तर मी सांगतोय की अरे प्रपंचातून जरा का होईना आपली सुटका करून घ्यायला लागते, ती कधीही आपोआप होत नाही. झालं. आणि ह्या दोघांचं मन जमलं, मतं जमली आणि संतोबांनी महाराजांच्या पायावर चरणावर डोकं ठेवलं आणि सांगितलं, महाराज मला तुम्ही सांगितलेलं सगळं पटलेलं आहे आणि आता मी तुमचे चरण सोडणार नाही आणि घरी जाणार नाही. अशा प्रकारे संत आपल्याला आपला उद्धार करतात, आपल्या जीवनाचं कल्याण करतात. त्याप्रमाणे संतांनी, तुकाराम महाराजांनी संतोबाचं कल्याण केलं. 14 टाळकऱ्यांपैकी प्रमुख टाळकरी म्हणून संतू जगनाडे हे ते प्रमुख झाले. असे हे संत की गोरगरिबांना सुद्धा त्यांचा उद्धार करीत असतात. पुढे बघा हा, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टवीती पर उपकारे, देह कष्टवीती पर उपकारे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती रीती पर उपकार. तुम्हाला रामकृष्ण परमहंस माहिती आहे. हे संत आहे ना, हे कधी स्वतःसाठी जगतच नाही बरं का. हे सर्व परोपकार करण्यातच यांचं जीवन, त्यासाठीच त्यांचा जन्म असतो. या रामकृष्ण परमहंस यांना घशाचा गंभीर आजार झाला होता. डॉक्टरांनी त्यांना सांगितलंही होतं, जास्त बोलायचं नाही, तब्येतीची काळजी घ्यायची, कुठे जायचं नाही. सगळ्या सूचना देऊनही रामकृष्ण परमहंसांनी या जगाला प्रबोधन करणारी प्रवचन काही थांबवली नाही. ते म्हणले, आपल्याला आपल्या देहाला यातना झाल्या तरी चालतील, पण जगाचं कल्याण झालं पाहिजे, याकरिता आपला देह झिजला तरी चालेल, पण जगाला मात्र उपदेश हा केलाच पाहिजे. ही रामकृष्ण परमहंस हे पण संतच बरं का.